बघा मित्रांनो, गाय आहे, गाभण आहे, बघू शकता क्वालिटी, फुल तयारीवरची गाय आहे. किती वेळ इथं नाही सॉरी होई? तिसऱ्या नाही का? काय सांगली?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कमी जास्त होतील की?
होतील.
बरं, आपलं नाव सांगा.
व्यंकटेश्वर माळोदे, लासीना.
लाशिना का? Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो त्रेपन्न एकतीस.
ठीक आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाय आहे, क्वालिटी बघू शकता. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. गाभण गाय आहे. किती दिवस राहिले यायचे? वीस दिवस का? वीस दिवस राहिलेत मित्रांनो. एक नंबरची गाय आहे. लाल कंधारमध्ये येते काही? लाल कंधारमध्ये गाय आहे मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये गाय आहे. किती महिन्याची आहे मामा गाभण?
गाभण आता तिचे आठ दहा दिवस राहिले.
बरं, आठ दहा दिवस राहिले का?
हो,
बरं, किती वेळ येता नाही?
तिसऱ्यानं.
तिसऱ्यानं.
हं. कारवडीत दिले दोन इथं, आता गोरं देते.
बर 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 काय सांगली याची किंमत?
हां, पंचेचाळीस.
काय सांगते? पंचेचाळीस.
हं.
कमी रमी होतील की?
करू ना काय कमी जास्त, सौदाच झाल्यावर.
बरं, आपलं नाव सांगा.
तुळशीराम मारुती पडगले.
Mobile number?
सगळंच सांगायचं टोटल आता.
सहा त्र्याऐंशी झिरो आठ अडतीस अडुसष्ट छत्तीस.
त्र्याऐंशी झिरो आठ अडतीस अडुसष्ट छत्तीस.
बघा मित्रांनो, त्याचा नाव नंबर दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची गाय आहे, बघू शकता. लाल कंधारामध्ये आहे म्हणाले, क्वालिटी बघून घ्या. ही गाय कोणाची आहे मग?
आमचीच.
बर, गाभण आहे काय?
हो,
किती दिवस राहिली हिची?
पंधरा दिवस, पंधरा दिवस.
बर, लाल कंधारमध्ये आहे काही?
मला आपली गावला नाही समजा.
गावरानी. काय सांगली?
सांगे पंचवीस.
पंचवीस हजार. कमी रमी होतील की काही? बर, किती वेळ नाही?
पहिला रोज.
पहिल्या रेकॉर्ड आहे. बघा मित्रांनो, तोंडाला मोरी आहे, क्वालिटी बघून घ्या. पंचवीस हजार सांगली म्हणायत, कमी रमी होतील. क्वालिटी बघून घ्या. पहिला रेकॉर्ड आहे. कोणी इच्छुक असेल ना, मामाचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर मारुती.
Mobile number?
सत्याहत्तर हां वीस तीस नाही, तीस नाही हो, नऊ सहा तीस तेवीस.
सत्याहत्तर वीस तीस नऊ सहा तीस. ठीक आहे. काय म्हणले मामा याची रेट?
पंचवीस.
पंचवीस हजार सांगले. बघून घ्या मित्रांनो, कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता.